मामा बोला मामा अध्यक्ष महोदय खर तर मी मंत्री महोदयांचा आभार मानतो की त्यांनी काल पण झालं ना पुणे शहराविषयी पिण्याच्या पाण्याविषयी माहिती सांगितली खर तर संसर्ग आपलं खडकवासला धरणाच्या माध्यमातून माझा इंदापूर दौड एकदम स्पेसिफिक प्रश्न विचारला नाही नाही आमच्या तालुक्यात एक मिनट आमच्या तालुक्याला एक मिनटं कोण आहे पाणी आम्हाला इंदापूर तालुक्याला तीन पॉईंट नऊ टी एम सी पाणी हे संसरकटच्या माध्यमातून आमच्या इंदापूर तालुक्याला परत एक जोड आहे जोड कालवाय त्याला दिलं जात गेली दहा बारा वर्ष एक टिपका पण खाली संसरकटच्या माध्यमातून पाणी आमच्या इंदापूर तालुक्याला मिळालेलं नाही ठीक आहे पुणे शहर वाढतंय पिण्याची मागणी आहे पियाला पिण्याला कुणाचा विरोध नाही आहे साहेब परंतु जे तालुके खालचे पुणे शहराच्या खालचे तालुक्यात हवेली असल दौंड असल इंदापूर असेल शेवटी ते पण शेतकरी त्यांचा पण कुठेतरी विचार हा झाला पाहिजे खरं तर मग अशी मंत्री महोदयांनी सांगितलं प्रश्न माझा प्रश्न असा आहे मंत्री महोदयांना की या बाबतीमध्ये की जे पाठीमाग आता त्यांनी उत्तर दिलं की एक समिती नेमली होती मला वाटतं सुरवे समिती जे टाटाचं जे पाणी ते खाली आ, हे करण्यासाठी त्या सूर्य समितीचा अहवाल काय आलाय ते, का ते मंत्री महोदयांनी ते सांगावं त्याचप्रमाणे आतापर्यंत काय कारवाई झाली आणि दुसरं या समितीच्या अहवालानुसार भीमा खोऱ्यातील पाणी वळवण्याबाबत किती दिवसामध्ये शासनाकडून कारवाई होईल आणि दुसरं जे घाटावर साहेब पाणी आता पाणी पडते जे पाणी पश्चिमेकडे वाहून जाते ते पाणी समुद्रात जाणारे पाव जाणारे पाणी वाहून या बाबतीमध्ये खडक खडकवासला पानसे देवघर वरसगाव धरणात घेण्याबाबत निश्चित प्रकारे त्या बाबतीत काय कारवाई करणार आणि त्याचप्रमाणे आमच्या शेवटचा माझा विषय की या बाबतीमध्ये इंदापूर तालुक्यातले प्रतिनिधी बारामती तालुक्यात येते उपमुख्यमंत्री आहेत आणि हवेली तालुक्यातले असतील किंवा या बाबतीमध्ये एकत्र आमदारांची पाण्याच्या बाबतीमध्ये शेवटी आमच्या इंदापूर तालुक्यावर त्या टेलचा तालुका असल्यामुळं इकडे निराड असेल असल इकडे खडकवासला असेल आमच्या इंदापूरवरती खूप मोठा शेतकऱ्यांवरती अन्याय होतो पिण्याच्या पाण्याच्या योजना एकत्रित बैठक घेणार का पहिल्यांदा तर भरणे मामांनी सांगितलं पिण्याला कोणाचा आक्षेप नाही त्यांना पाणी म्हणायचं होतं इथे क्लॅरिफाय करून देतो म्हणून त्यांच्या वतीनं मिस क्लॅरिफाय करतो अध्यक्ष महोदय म्हणजे आता हा प्रश्न जरा वेगळ्या बाजूला चाललेला आहे पुण्याच्या पिण्याचा प्रश्न होता पण तो आता इंदापूरला गेलेला आहे पण मामांनी जो विषय सांगितला सुरवे कमिटीचा रिपोर्ट प्राप्त झालेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत पण त्यातला महत्वाचा विषय एवढाच आहे की जे काही आपल्याला लवादाने पाणी दिलेलं आहे त्याच्यामध्ये काही अटी आणि शर्ती लवादाने टाकलेल्या आहेत आणि आपल्याला जर त्या अटी शर्तीचा भंग केला तर तेवढं पाणी लवाद आपलं कमी करतो आणि म्हणून आता ज्या काही उपाययोजना त्या ठिकाणी आपण करतोय त्यातनं आपण लवादाशी बोलून पिण्याच्या पाण्याकरता ते पाणी वाळू शकतो का पिण्याच्या पाण्या असा एक त्या ठिकाणी आमची चर्चा आहे मागच्या काळात अजितदादा मी आम्ही सगळे बसलो होतो आणि त्यातनं कायदेशीर उपाययोजना काय काढता येईल की जेणेकरून आपला हक्क देखील कारण उद्या दुसऱ्या कुठल्या बाजूच्या राज्यांनी कंप्लेंट केली की के यांनी दिलेल्या वापरापेक्षा पाणी वापर दुसरा केला आहे तर आपल्याला माहिती आहे की लवादात तेवढं आपलं पाणी हे कमी होतं आणि म्हणून त्या दृष्टीने निश्चितपणे त्या संदर्भातली कारवाई चाललेली आहे आणि आपण ज्या बैठकीचा उल्लेख केला निश्चितपणे ती बैठक घेण्यात येईल अध्यक्ष महोदय